आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
युती तुटताच नवा ट्विस्ट. ॲडव्होकेट मोहिनी नाईक नगराध्यक्ष रेसमध्ये. नाईक परिवाराची ताकद पुन्हा दाखवली. मोहिनी नाईकांचा अर्ज दाखल. विजय निश्चित. उमेदवारीनंतर मोहिनी नाईकांचा आत्मविश्वास. पुसदला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित बनवण्याची मोहिनी नाईकांची घोषणा. राज्यमंत्री इंद्रनील नाईकांच्या सोबतीने उमेदवारी दाखल. मोठी कार्यकर्ता उपस्थिती. जनतेच्या आशीर्वादाने विजय होणारच, मोहिनी नाईकांचा दावा. अजितदादा पवार गटाची मजबूत एंट्री. मोहिनीताई नाईक मैदानात. युती तुटली परंतु उमेदवारी ठाम. राष्ट्रवादीत नवी ऊर्जा. पुसदमध्ये नाईक कुटुंबाचा प्रभाव कायम, चर्चा वेगाने. पक्ष आदेशाने उमेदवारी, राष्ट्रवादीत शिस्तीचा संदेश मजबूत. पुसदला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित बनवण्याची मोहिनीताई नाईकांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल करतानाची घोषणा. पुसदमध्ये युती तुटल्यानंतर आता नवा राजकीय ट्विस्ट. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज भरताना राज्यमंत्री इंद्रनील नाईक, सनी खान, शेख कय्यूम, अभिजीत पवार, कौस्तुभ धुमाळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिक्रियेत मोहिनीताई नाईक म्हणाल्या, पक्ष आदेशाने उमेदवारी केली आहे. मनोहरराव नाईक, राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि जनतेच्या आशीर्वादाने माझा विजय निश्चित आहे. त्यांनी पुढे आश्वासन दिले की स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, सुशिक्षित आणि सुसंस्कृत पुसद घडवण्यासाठी जे काही करावे लागेल ते करणार. शेवटी त्यांनी विश्वास व्यक्त केलाय, जनता नेहमीच नाईक परिवारासोबत राहिली आहे आणि यावेळीही आम्हाला विजयी करेल. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.
आज आम्ही पक्षाच्या आदेशानुसार इथे फॉर्म भरलेला आहे आणि आमचे सगळं सर्वस्व मनोहरराव नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि जनताची इच्छा अनुसार आज मी इथे फॉर्म भरला आहे आणि देवाकडे एवढंच प्रार्थना करते की निश्चित विजय होईल आणि सगळ्या जनताचा सहकार्य आम्हाला राहील.
आपल्या मित्रपक्षाकडूनच आव्हान मिळालेलं आहे, नेमकं काय सांगा?
भाजपा आणि शिवसेना.
हां, आपला जे महायुती जे वरची होती ते महायुतीच्या वरिष्ठ लोकांनी सांगितलं होतं की स्थानिक पातळीवर जे काही लोकांच्या पदाधिकाऱ्यांचा निर्णय राहील त्याच निर्णयावर या स्थानिक लेवलवर युती होणार आहे. तर त्यानुसारच इथे जे काही घडलेलं आहे त्यानुसारही झालं आहे. पण बघू, जनताला सगळंच माहिती आहे आणि त्यानुसार जनताचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत राहिलेला आहे आणि अजून राहील.
विकासाचा काय प्लॅन घेऊन आपण समोर जाणार आहात मतदारांसमोर?
पुसदसाठी स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद विकास घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली, नक्की तुम्हाला केव्हा आरामातून सांगेल.
जनतेला काय आवाहन करणार आहे?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनताना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेले आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.